तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने सोलापूर येथील शोभायात्रेत आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दिल्या जय श्रीरामाच्या घोषणा. आमदार प्रणितीताई शिंदे यांनी परिधान केले भगवे उपरणे. सोलापूर येथे चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सोलापूर येथे रहिवासी यांच्या वतीने भव्य अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूरातील बाळीवेस येथे विजय चौकात ही शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी शोभायात्रेत सहभाग नोंदवत जय श्रीरामाच्या घोषणा जोरदार देण्यात आल्या. यावेळी त्यांनी शोभायात्रेमध्ये भगवे उपरणे परिधान केले होते. यावेळी त्यांनी या सर्व भाविकांचे, भाविक भक्तांचे लक्ष वेधून घेतले होते. या शोभायात्रेमध्ये सोलापूर शहरातील सर्व समाजातील श्रीराम भक्तांनी हजेरी लावली होती. यावेळी हिंदू नववर्ष महोत्सव समिती संस्थापक रंगनाथ बंग, उत्सव समितीचे अध्यक्ष पेट्टाप्पा गडम, चेतन नरोटे, महेशअण्णा कोटे, अजय दासरी, विनोद भोसले, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, देवाभाऊ गायकवाड, तिरुपती परकी पंडला, प्रवीण वाले, उदय चाकोते, राहुल वर्धा, विवेक कन्ना, रुपेश गायकवाड, सूरज पाटील, संजय गायकवाड, नागेश म्यांकल, दीनानाथ शेळके, सुनील सारंकी, सागर उबाळे, राजेंद्र शिरकुल, माया कांबळे, शुभम मायकलदेवी, शिवशंकर अंजनाळकर, सुभाष वाघमारे, प्रवीण जाधव, शाहू सलगर, श्रीकांत दासरी, अभिषेक गायकवाड, धम्मा जगताप, राज जगताप यांच्यासह संयोजक समिती पदाधिकारी व सोलापुरातील सर्व नागरिक व श्रीराम भक्त मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाले होते.
रामचंद्र जी के मूर्ति का अनावरण हुआ है आदरणीय बंग जी के हस्ते और हमेशा हर साल की तरह आज हमारी हिंदू जनजागृती यात्रा निकली है बाळी वेस्टपासून आणि आपण सगळ्यांनी स्वागत केलं. अतिशय सुंदर रामलल्लाची ती मूर्ती आहे आणि आज आपण सगळे कसबाच्या बाहेर आहोत. गणपतीकडून आपण राम भगवानची आरती करत आहोत. उद्या गणगौर आहे आणि त्यासाठी पण सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. सॉरी, माझा घसा बसला. सगळ्यांना मनापासून आजच्या नवीन हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ देत अशीच मी प्रभू रामचंद्रजींच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.